इतर मोबाईल कंपन्यांच्या तुलनेत भारत संचार निगम लिमिटेड कंपनीच्या सेवा तोकड्या पडतायत. त्यामुळं सध्याची सेवा गतिमान करण्याचे प्रयत्न बीएसएनएलकडून सुरू आहेत. सध्या ग्राहकांसाठी गतिमान इंटरनेट सेवा आणि अमर्यादित कॉलची सुविधा सुरू करण्यात आल्याचं प्रधान महाप्रबंधक अरविंद पाटील यांनी सांगितलं.
भारत संचार निगम लिमिटेड कंपनीची सध्या कार्यरत असलेली लँडलाईन आणि ब्रॉडबँड सेवा उच्च क्षमतेच्या आणि गतिशील ऑप्टिकल फायबर नेटवर्कमध्ये रूपांतरित करायची आहे. यासाठी भारत संचार निगम लिमिटेडच्या दिल्लीतील मुख्यालयाच्या वतीनं भारत फायबर धोरण निश्चित करण्यात आलंय. कॉपर नेटवर्कवर इंटरनेट सेवेची गती कमी असल्यानं ग्राहकांना गतिशील सेवेचा लाभ घेता येत नाही. सध्याच्या युगात इंटरनेट सेवा ही सर्वांसाठी अत्यावश्यक बनली आहे. यासाठी बीएसएनएलनं गतिमान इंटरनेट सेवा आणि त्यासोबतच संवादासाठी भारतात कुठंही अमर्यादित मोफत कॉलची सुविधा प्रदान केली आहे. या सेवेचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांनी बीएसएनएलच्या कार्यालयाशी संपर्क साधण्याचं आवाहन बीएसएनएल Kolhapur चे महाप्रबंधक अरविंद पाटील यांनी केलंय. यावेळी उपमहाप्रबंधक स्नेहा विचारे, विक्रांत देशमुख, मंडल अभियंता दिलीप मोहिते, विवेक चव्हाण, कनिष्ठ दूरसंचार अधिकारी प्रिया महाजन, बीएसएनएलचे विजयानंद माने उपस्थित होते.